नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपण नवनाथ भक्तीसार अध्यायाची जी शृंखला सुरू केली आहे त्या शृंखलेतील आजचा तिसरा अध्याय आपण बघणार आहोत. तिसऱ्या अध्यायामध्ये जो प्रसंग आहे तो मच्छिंद्रनाथ आणि मारुती यांच्यामध्ये युद्ध झालं. त्या युद्धातनं काही मारुतीरायांनी मच्छिंद्रनाथांची परीक्षा बघितली आणि त्यानंतर ती परीक्षा बघून झाल्यावर त्या दोघांमध्ये सख्य झालं, म्हणजे ते पुन्हा दोघं एकत्र आले. तर <clears throat> या तिसऱ्या अध्यायाचं फलित असं आहे माऊली हो. तिसऱ्या अध्यायामध्ये म्हटलं आहे, जसं <clears throat> कालचा दुसरा अध्याय संपला तसं तिसऱ्या अध्याय इथे मध्ये म्हटलेलं आहे. तृतीय अध्यायी मच्छिंद्र मारुती युद्धा प्रवर्तले श्वेतक्षिती, युद्ध करुणी उपरांती ऐक्यचित्त झालंय असे. याचे झाली या पठण शत्रू होतील क्षीण, मुष्टिविद्या साधन तया होत सर्वदा. मुष्टिबाधा झाली असोन अपकार होईल तियेने, मूर्तिमंत मारुती करुणी रक्षण राहे तया घरी सर्वदा. याचा अर्थ असा होतो माऊली हो, <clears throat> ज्या ज्या घरामध्ये तृतीय अध्यायाचं पठण नियमित होतं, म्हणजे जसं आपण नियम सांगितला आहे किमान 45 दिवस आणि जास्तीत जास्त 6 महिने, तर या तृतीय अध्यायाच्या पठणाने ज्यांच्या घरामध्ये मुष्टिबाधा वगैरे झाली असेल, कोणी जसं तंत्रामध्ये म्हणतात मूठ मारणं वगैरे, तर ते ज्याला कोणाला झालं असेल किंवा ज्या घरात झालं असेल तर त्या बाधेचं निवारण होऊन तिथे त्या घराचं रक्षण किंवा त्या व्यक्तीचं रक्षण प्रत्यक्ष मारुतीराय करतील आणि त्यांच्या घरी मारुतीरायाचा सदा सर्वदा आशीर्वाद आणि त्यांचं कवच कायम राहणार आहे. तर असा हा तिसरा अध्यायाचं फलित आहे माऊली हो. तर तुम्हालाही असा काही जर अडचण असेल या मुष्टिबाधा वगैरे संबंधित किंवा तुमच्या परिचयात कोणी व्यक्ती असेल तर त्याला हा तिसरा अध्यायाचं जे पठण आहे ते आपण नियमित करायला सांगू शकतो. उद्याच्या अध्यायात आपण चौथ्या अध्यायाचं फलश्रुती बघूया. तोपर्यंत माऊली हो, नमो आदेश, जय श्रीराम.